शुभविवाह या मालिकेच्या सव्वीस ऑगस्टच्या भागामध्ये फायनली फायनली भूमी आणि इकडे अभिजित यांची भेट झालेली आहे. अभिजितला पाहिल्यावरती भूमीचे धाबे दणाणलेत. अभिजितला भूमीला सत्य सांगायचं आहे आणि त्यासाठी तो भूमीला भेटण्याचा प्रयत्न करत होता. नक्की काय घडले पाहू. इकडे भूमीला मानसीचा कॉल आलेला असतो आणि मानसी सांगते, ताई आई अजिबात घरात कुठे दिसत नाहीयेत. यावरती ती म्हणते, घरात दिसत नाहीत मग गेल्यात तरी कुठे? यावरती ती सांगायला लागते, काहीच माहिती नाहीये. आणि ना आत्ता पौर्णिमाची नाटकं चालू होती. पौर्णिमाच्या वेळेला आकाश चिचू घरात आले ना तेव्हा त्यांना कुठेतरी घेऊन गेले. यावरती हुशार आता भूमी सांगायला लागते, अगं म्हणजे हे सगळं पौर्णिमा आणि आता आईंचं नाटक आहे, त्यामुळे आता ह्या दोघींनी मिळूनच हे नाटक केले. पौर्णिमा एक नंबरची मूर्ख आहे, तिला तर कळतच नाहीये की कुणाची साथ द्यायची आणि कुणाची नाही. बरं ते सगळं जाऊ दे, तू मला एक गोष्ट सांग, म्हणजे मी तुला जे काम सांगितलं होतं ते काम तू केलंयस का? म्हणजे तू तू लगेचच त्या पौर्णिमाशी बोललेली आहेस का? पौर्णिमाशी बोलून तिला विचारलंस का की तिला काही इन्शुरन्सच्या क्लेमबद्दल माहिती आहे म्हणून? यावरती मग लगेचच मानसी सांगायला लागते, ताई मी बोलले तिच्याशी, पण मला नाही वाटत की तिला याच्यामधलं काही माहिती आहे. त्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, ही पौर्णिमा एक नंबरची मूर्ख आहे, माझ्याशी कुरघोडी करण्याचा ती आता एक संधी सोडत नाहीये आणि तिला ना कळतच नाहीये की आपल्यासोबत काय झालेलं आहे ते. असं म्हणत मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, ठीक आहे मी बघते काय ते. आणि आता भूमी फोन ठेवते. भूमीने फोन ठेवल्यावरती तोपर्यंत आता आकाशने म्हणजे गायकवाडांनी पाठवलेले इन्स्पेक्टर तिकडे आलेले असतात. भूमी सांगते, इन्स्पेक्टर साहेब माझं एक काम करायचं होतं, हा लेटर आहे ना, हे लेटर तुम्ही आता बघा आणि हे लेटर पोलीस स्टेशनला पोहोचवायचं आहे आणि यासोबत दुसरं सुद्धा लेटर आहे ते सुद्धा पोहोचवायचं आहे. आता इकडे पोलिसांना म्हणजे भूमीने घरगडीच करून टाकलेला असतो. पोलीस भूमीच्या सिक्युरिटीसाठी बाहेर बसून ते आता पहारा करतायत आणि भूमीचे लेटर पोचव, रागिणीला अटक कर अशी फालतूची कामं आता करतायत. लगेचच पोलीस ते लेटर घेतात आणि ठीक आहे मॅडम तुम्ही जसं म्हणताय तसंच होईल असं म्हणत हरकामी पोलीस तिकडे चाललेले असतात. दोन्ही लेटर जानकीने ते आता स्टे ऑर्डर आणण्याचे आणलेले असतात, ते म्हणजे आता इकडे रागिणीचे, म्हणजे रागिणीला जी काही रक्कम मिळणार आहे त्या रकमेवरती स्टे आणण्यासाठी हे सगळं जानकीने केलेलं असतं. मग जानकी सांगते, thank you inspector साहेब. आणि मग इन्स्पेक्टर साहेब ते आता लेटर घेऊन निघून जातात इन्शुरन्स कंपनीला देण्यासाठी आणि आता रागिणीच्या पैशाच्या क्लेमवरती स्टे आणण्यासाठी. आणि त्यानंतर मग आता इकडे रागिणी भलतीच खुश असते. खुश असलेली रागिणी ताबडतोब ताबडतोब लगेचच चागा चालायला निघालेली असते, ते म्हणजे इन्शुरन्स क्लेमचे पैसे आणण्यासाठी. त्याच वेळेला तिकडे आता ती विचार करते, बरं झालं पैसा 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 पाहिजे ना तो होता आपल्याला हवे तैसा, बाकी काय नाहीये, पैसा पाहिजे दुसरं काही नाही, असं म्हणत ती खूपच खुश असते. आज मला जसा पैसा हवे तसा मिळणार आहे, जितका हवे तितका मिळणार आहे. कागदपत्र घेतलेत का? हां घेतलेत. सगळे फॉर्मॅलिटीज झाल्यात का? हो झाल्यात, असं म्हणत ती आता लगेचच खूपच खुश होते आणि पैसे आणण्यासाठी निघते. पौर्णिमा हे सगळं पाहते आणि तितक्यात आता पौर्णिमा म्हणते, काय आई कुठे निघालात? यावरती ती म्हणते, झालं, उगाचच नष्टर लावू नकोस. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही नाही, आज तुमचा मूड खूपच छान दिसतोय ना, काहीतरी महत्वाचं आहे का किंवा तुम्हाला काहीतरी घबाड मिळणार आहे का? यावरती ती म्हणते, हे बघ स्वतःचं डोकं चालवू नकोस. त्यावरती पौर्णिमा म्हणते, ठीक आहे, डोकं तर मी काही चालवत नाहीये, तुम्ही एक काम करा बरं, तुम्ही मला सुद्धा ड्रॉप करा रस्त्यामध्ये. यावरती ती सांगते, तुला ड्रॉप, तुझं काय ग मध्येच? यावरती मग आता ऐश्वर इकडे आता पौर्णिमा सांगायला लागते, अहो मला एका ठिकाणी जायचं आहे. यावरती आई तुम्ही कुठे निघालेला आहात सांगा बरं. पौर्णिमाला आता रागिणी चिडून म्हणते, मी तुला विचारलं का की तुला कुठे जायचंय? तू कशी काय मला विचारू शकतेस मला कुठे जायचंय ते? यावरती पौर्णिमा म्हणते, त्यात काय विचारायचं, मी तुम्हाला लगेचच सांगून टाकते विचारायच्या आधीच. माझ्या मैत्रिणीच्या बहिणीची एक पार्टी आहे, तिथे मला जायचंय आणि त्यासाठी कपडे करायचे आहेत खरेदी, म्हणूनच तर मी चालले ना, असं काय करताय? यावरती मग आता लगेचच सांगायला लागते रागिणी, तरी सुद्धा नाही, तुझी तुझी तू जा, मला एका ठिकाणी महत्वाचं काम आहे. यावरती ती सांगायला लागते, काहीतरी महत्वाचं काम म्हणजे तुम्हाला नक्कीच काहीतरी आनंदाची बातमी मिळाली का जे तुम्ही मला सांगत नाहीयेत का? यावरती ती म्हणते, मी तुला म्हटलं ना एकदा, मी सांगेन नंतर म्हणून. असं म्हणत रागिणी जायला निघते आणि पौर्णिमा विचार करते, दरवेळेच आहे यांचं, पार्टनर पार्टनर म्हणतात आणि मला कधीच काही सांगत नाही. त्यावर ते रागिणी म्हणते, इतक्या जोरात विचार करू नकोस की ते मला बाहेर ऐकायला येईल. असं म्हटल्यावर ती आता इकडे ती सांगायला लागते, काय? यावरती रागिणी म्हणते, मला जाऊ दे. मग आता रागिणी ज्या वेळेला तिला आता फटकारते आणि तिकडून जायला निघते त्यावेळेला रागिणी दारातच पोचते आणि दारात पोचलेल्या रागिणीला मेसेज येतो की तुमचे इन्शुरन्स क्लेमचे पैशावरती स्टे आलेला आहे. आता मात्र इकडे स्टे कशामुळे आला हे काही रागिणीला कळत नाही आणि रागिणी चिडचिड करायला लागते, हे काय, हे सगळं कसं काय घडलं असं म्हणत रागिणी आता इकडे चांगली चिडचिड करते. आणि त्यानंतर पौर्णिमा म्हणते, काय झालं, आज तर तुमचा आता मूड चांगला होता, अचानकपणे मूड का बदलला? असं म्हटल्यावरती मग आता ती सांगायला लागते, तुला काय करायचंय, जा, नष्टर लावलंस ना तू. पौर्णिमा विचार करते, आता हिच अचानकपणे झालंय तरी काय, हिला आता आत्ता तर खुश होती. तोपर्यंत भूमी आता पोलीस स्टेशनला चाललेली असते. तिला एक व्हिडिओ रिसीव्ह होतो. तिने आता रागिणीला पकडण्यासाठी पोलीस आणल्याचा. आणि आकाश म्हणतो, काय आहे हे भूमी, का तू हा व्हिडिओ किंवा का तू हे सगळं केलेलं आहेस? मला खरंच कळत नाहीये की तू आत्याच्या बाबतीत अजूनही असा विचार कसा काय करू शकतेस. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगायला लागते, हे बघ आकाश, मला न मला जे वाटलं ते मी केलं. मला असं वाटतंय की आत्याचा या सगळ्यामध्ये हात आहे. असं म्हटल्यावरती मग आता आकाश सांगतो, भूमी तुझं काय चाललंय, आत्या का तुला किडनॅप करेल? यावरती भूमी म्हणते, मग दुसरं कोण आहे जो मला किडनॅप करायला इकडे बसलेला आहे? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे आकाश सांगायला लागतो, हे बघ मला नाही वाटत की हे असं सगळं आहे. तुला माहितीये का आत्या घर सोडून निघून चालली होती. एक एक करत सगळेजण जर मला सोडून गेलात तर मी काय करायचंय, मी कसं हे करायचंय? यावरती भूमी म्हणते, आता एकटं राहण्याची सवय टाकून घे. त्यावरती मग आता आकाश सांगायला लागतो, म्हणजे म्हणजे तुला काय म्हणायचंय, मी एकटा राहू म्हणजे तू माझ्याकडे कधी परत येणारच नाहीयेस का, असं तुला सुचवायचं आहे का, असं तो म्हणायला लागतो. त्यावरती आता इकडे भूमी म्हणते, तुला जे काही समजायचं ते समज. तोपर्यंत दोन गुंडांच्या मध्ये भांडणं चालू असतात किंवा दोन गुंडांच्या मध्ये आता मारामारी चालू असते. एक गुंड दुसऱ्याकडे तलवार घेऊन किंवा चाकू घेऊन त्याच्या दिशेने त्याला मारण्यासाठी आलेला असतो, पण त्याच वेळेला भूमीमध्ये असते आणि चाकू बघितल्यावरती आकाशला खूपच भीती वाटायला लागते. आकाशला वाटायला लागतं की हे भूमीवरती हल्ला करतायत, म्हणून तो धावत पळत भूमीकडे येतो आणि भूमीला मिठी मारून गच्च तसाच उभा राहतो, जेणेकरून कुणीही भूमीवरती हल्ला करू नये आणि कुणीही भूमीला त्रास देऊ नये. आणि त्यानंतर मग आता इकडे हवालदार येतात, त्याला पकडतात आणि त्यानंतर भूमी आकाश एकमेकांकडे पाहायला लागतात. ज्या वेळेला भूमी आकाश एकमेकांकडे पाहत असतात त्याच वेळेला मग आता ते हवालदार येतात आणि तुम्ही चिंता करू नका, यांचं नेहमीच आहे, यांच्या गँगची आपसामध्ये भांडणं असतात आणि ही भांडणं असल्यामुळे ही असल्यामुळे त्यांना आता एकमेकांशी भांडण्याशिवाय दुसरं काही नसतं, एकमेकांना मारण्याशिवाय दुसरं काही नसतं, म्हणूनच त्यातूनच हा सगळा प्रकार घडलेला आहे, तुम्ही चिंता करू नका. असं म्हटल्यावर ती आकाश म्हणतो, चल भूमी मी तुला घरी सोडतो. असं म्हणून आकाश भूमीला आता एकटं कुठे पाठवायला तयार नसतो. तो ताबडतोब भूमीला गाडीमध्ये बसायला सांगतो आणि तिला सोडायला जातो. इकडे तोपर्यंत आता चिडलेली रागिणी इन्शुरन्स क्लेम करणाऱ्या एजंटकडे येते, त्याचा गळा दाबते आणि गळा दाबत ती आता सांगायला लागते, काय रे जास्त मस्ती आले काय तुला, म्हणजे आता तुला सांगितलं होतं ना की माझे पैसे क्लेम झाले पाहिजेत, मग हे सगळं कसं घडलं? यावरती तो म्हणतो, ओ मॅडम थांबा तरी. तितक्यात त्याला एक कॉल येतो आणि तो म्हणतो, दोन्ही लेटर पाठव. यावरती रागिणी म्हणते, दोन्ही लेटर कसले लेटर? यावरती मग आता लगेचच तो सांगायला लागतो, हे बघा आमच्या ऑफिसला दोन लेटर आले होते आणि मग त्या लेटरमध्ये पहिलं लेटर हे होतं की म्हणजे खरं तर तुम्हाला इन्शुरन्स प्लेन्सचे पैसे मिळू शकणार नाही आहेत, कारण अभिजितच्या मृत्यूचा अजून शहानिशा करणं जरा बाकी आहे आणि त्याचमुळे त्याचमुळे हे पैसे मिळणं थांबवलं जाईल असं म्हटल्यावरती मग आता इकडे रागिणी बुचकाळ्यात पडते. रागिणी विचार करायला लागते, हे काय आहे, हे सगळं कुणी केलं असेल, हे शंभर टक्के काम आता भूमीचंच आहे, भूमीच हे सगळं करू शकते, दुसरं कोणी काहीही करू शकत नाहीये असं आता ती विचार करायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे रागिणी विचार करते, नाही नाही या भूमीला धडा जोपर्यंत मी शिकवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही असं म्हणत आता इकडे चिडलेली रागिणी विचार करते आणि त्यानंतर तो म्हणतो, हो हे आमच्या कंपनीत लेटर आले आणि म्हणून दुसरं लेटर आपल्या कंपनीने काढले की सध्या तरी तुमचे इन्शुरन्सचे पैसे तुम्हाला नाही मिळू शकत. रागिणीचा खूप मोठा जळफळाट होतो, तिला कळतच नसतं की हे सगळं आपल्यासोबत काय चाललेलं आहे आणि आपल्याला ह्याच्यामध्ये अडकवण्याचं कोण काम करतंय, दुसरं तिसरं कोणी नाहीये, ही फक्त भूमी आहे जी मला त्रास देण्याचा प्रयत्न करते आहे असं आता तो विचार ती विचार करायला लागते आणि ती भूमीचा बंदोबस्त करायचं ठरवते. तोपर्यंत इकडे आकाश भूमीला आपल्या म्हणजे महाजनांच्या घरामध्ये घेण्याचं प्लॅनिंग करत असतो. ज्या वेळेला तो आता भूमीला महाजनांच्या घरामध्ये नेण्याचं प्लॅनिंग करत असतो आणि त्याच वेळेला भूमी सांगते, आकाश आकाश कुठे चाललायस तू, आपल्या घरी मी नाही येणार आहे. यावरती आकाश म्हणतो, हे बघ तुझ्या आई धोका आहे जीवाला, कित्येक वेळा तुझ्यावरती हल्ला झाला, तुला किडनॅप करण्याचा प्रयत्न केला, आता मी तुझं काही ऐकणार नाही आहे जानकी, मी तुला म्हटलं ना, मी तुला म्हटलेलं आहे की तू आता इथे अजिबात थांबायचं नाहीयेस, आत्ताच्या आत्ता चल घरी. यावरती भूमी म्हणते, आकाश तू हट्टाला पेटू नकोस, काही झालं तरी सुद्धा तरी सुद्धा मी घरी येणार नाहीये. आकाश म्हणतो, मी पण नाही यावेळेला ऐकणार, कारण तुझं तिकडे राहणं हे तुझ्यासाठी धोकादायक आहे, तुझ्या जीवासाठी धोकादायक आहे आणि तुझ्या जीवाचा धोका मी पत्करू शकत नाही भूमी. असं म्हटल्यावर ती भूमी सांगते, आकाश पहिले थांबव, आकाश पहिले थांबव गाडी, आकाश थांबव, काय करतोयस तू, मला अजिबात तुझ्यासोबत यायचं नाहीये असं म्हणत ती एकदम हट्टाला पेटते आणि आता आकाशला गाडी थांबवायला सांगत असते. आकाश मात्र कंटिन्युअसली गाडी चालवत असतो. त्यावरती भूमी म्हणते, हे बघ तू असं माझ्यावरती जबरदस्ती करू शकत नाहीयेस, मी म्हटलं ना तुला आत्ताच्या आत्ता मला ही गाडी थांबव तर थांबव असं म्हटल्यावरती आकाश ऐकत नसतो. मग भूमी चिडते, लगेचच आकाश गाडी टर्न करतो. त्यावेळेला भूमीच्या डोक्याला लागतं, आकाश तिकडे पाहायला लागतो आणि तो तिला शंकरशण अधिकारी यांच्या घराच्या दिशेने आता घेऊन चाललेला असतो. त्यामुळे ती भूमी आता सांगायला लागते, उगाचच आतताईपणा आकाश करू नको. यावरती आकाश म्हणतो, आतताईपणा मी करतोय की तू आता मला न सत्य सांगून काय करतेस भूमी?
हे बघ, तो संकर्षण तुला ब्लॅकमेल करतोय ही गोष्ट मला आता समजलेली आहे आणि त्यासाठी मी तुझ्या पाठीशी उभा आहे, तुला मी कोणत्याही प्रकारे त्रास होऊ देणार नाही आहे. पण भूमी मात्र आता काही ऐकायला तयार नसते. तिला आकाशला मुळातच सत्य समजू द्यायचंच नसल्या कारणाने भूमी विचार करते, आकाश कसं आणि काय समजवू तुला, मला खरंच कळत नाहीये की तुला या सगळ्यामध्ये आता मी काय समजाय सांगायचं आहे, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता इकडे आकाश भूमीला संकर्षणच्या घराच्या इथे सोडतो आणि त्यानंतर पुन्हा एकदा तो सांगायला लागतो, भूमी माझ्या घराची सगळे दरवाजे तुझ्यासाठी उघडे आहेत, तू कधीही माझ्या घरात आपल्या घरात येऊ शकतेस, असं म्हणत आता इकडे भूमी तिकडून निघून जाते. भूमी निघून गेल्यावरती आता इकडे अभिजीतची एंट्री दाखवली जाते. अभिजीत तिची वाट पाहतच बाहेर बसलेला असतो आणि एकदा का भूमी आली की मग आता तिला कसं आणि काय हे करायचं हे आता अभिजीतला पक्क माहिती असतं. मग त्यानंतर मग आता इकडे अभिजीत आतमध्ये रिक्षामध्ये थांबलेला असतो आणि तोपर्यंत पोलीस आता काही कामानिमित्त बाहेर गेलेले असतात. पोलिसांना काही आणायचं असतं म्हणून पोलीस बाहेर गेले हे अभिजीत पाहतो. अभिजीतने तेवढं पाहिल्यावरती त्याला आता क्लू मिळतो की काही झालं तरी मी आत नक्कीच जाऊ शकतो, असं म्हटल्यावरती मग आता तो लगेचच पोलीस थोडेसे लांब गेल्यावरती व्हॅनमधून बाहेर पडतो आणि व्हॅनमधून बाहेर पडून तो आता भूमीला मारण्यासाठी तिकडे भूमीच्या आतमध्ये जायला लागतो. तोपर्यंत मग आता पोलीससुद्धा आलेले असतात आणि भूमीला काहीतरी सांगत असतात, भूमीला कसलेसे मेसेज दाखवत असतात. भूमी आता कॉल करत असते आणि ती विचार करत असते काय नक्की, आणि त्याच वेळेला इन्शुरन्स कंपनीकडून तिला कॉल येतो. मग इन्शुरन्स कंपनीकडून कॉल आल्यावरती लगेचच भूमी इन्शुरन्स कंपनीच्या ऑफिसला जाते आणि तोपर्यंत तिकडे आता रागिणी बसलेली असते आणि भूमी म्हणते काय झालं, यावरती रागिणी म्हणते तूच हे सगळं केलेलं आहेस ना, तूच माझ्या क्लेमचे पैसे हे करण्यासाठी तू लेटर पाठवलंस ना. यावरती भूमी सांगायला लागते लवकर समजलं तुम्हाला, कसं आहे ना, तुम्ही खोटं काम करताय ना आणि त्या खोट्या कामाला मी तुम्हाला बिलकुल यश येऊ देणार नाहीये. किती काही झालं तरी सुद्धा तुम्हाला तुम्हाला जोपर्यंत धडा शिकवत नाहीये तोपर्यंत मी गप्प बसणार नाहीये. करा तुम्हाला जे काही करायचं ते करा, मी सुद्धा गप्प बसणाऱ्यातली नाहीये, असं म्हणत आता इकडे ती सांगते का ग, का माझ्या पाचवीला पुजलेस, आता मला पैसे मिळतात तर तुझं तुझं काय आहे. यावरती भूमी सांगायला लागते हा C C T V camera दिसतोय का इकडे तुम्हाला, मी सुद्धा तुमच्या आयुष्याला लागलेला हा कॅमेराच आहे, त्यामुळे तुम्ही चिंता करू नका. जी काही कारस्थानं करण्याचा प्रयत्न कराल ना तर सी सी टी व्ही कॅमेऱ्याप्रमाणे मी ती पकडणार आणि तुम्हाला सोडणार नाही, असं म्हटल्यावर ती रागिणी चिडते आणि ए भूमी कशाला माझ्या नादी लागतेस का, मला त्रास देण्याचा प्रयत्न करतेस, असं म्हणायला लागते. भूमी म्हणते कसं आहे, तुम्ही जी काही कारस्थानं केलेली आहेत ना त्या कारस्थानांना मी आता पुरून उरणार, काहीही झालं तरी सुद्धा.
तुम्हाला जोपर्यंत शिक्षा घडवत नाहीये तोपर्यंत मी आता गप्प बसणार नाही. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे भूमी सांगायला लागते. रागिणी आणि भूमीमध्ये दोघींमध्ये भांडणं सुरू होतात आणि भूमीच्या अंगावरती रागिणी आता धावून जाते. ज्या वेळेला भूमीच्या अंगावरती रागिणी धावून जाते त्यावेळेला मग आता दोघींच्या मध्ये झटापटी होते. इकडे तोपर्यंत आकाश आता पुढील भागामध्ये फोन लावत असतो आणि तो सांगत असतो, ज्या माणसाने हॉस्पिटलचं हे सगळं कारस्थान घडवून आणलं त्या माणसाचं दीपकचा काही पत्ता लागला का? आता आकाशच्या तोंडून दीपकचं नाव ऐकल्यावरती रागिणीची सटपटते, म्हणजे म्हणजे आकाशपर्यंत ही खबरबात पोचले तर, आणि दीपकचा जर आकाशने शोध घेतला तर माझं काही खरं नाही, या दीपकचा बंदोबस्त करायला पाहिजे. आता आपल्याच माणसाचा बंदोबस्त करण्यासाठी सुद्धा रागिणी काही कमी करणार नसते. आणि तोचपर्यंत इकडे आता अभिजित येतो आणि तो आता ज्या वेळेला भूमी ते रूममध्ये असते तेव्हा तिला भेटायला येतो, तिला आता बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करतो. त्याच वेळेला तिकडे आता इन्स्पेक्टर साहेब येतात आणि इन्स्पेक्टर साहेब आल्यावरती ते लगेचच ताबडतोब आता इकडे त्याला वाचव पकडतात आणि भूमीला वाचवतात. आता जरी भूमीला वाचवलं असलं तरी सुद्धा तरी सुद्धा अभिजितचं सत्य काय आहे हे सत्य आता जगासमोर कसं येणार हे मात्र पाहणं रंजक ठरणार.